हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं जे रुटीन, म्हणजे भांडे धुण्याचं, जेवणानंतरची जी भांडी आपण असते घासून ठेवतो आणि किचन वगैरे स्वच्छ करतो, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता हे बघा, इथे दुपारचे भांडे जे घासलेले आहेत ते सगळे चांगले सुकलेले आहेत आणि त्यातले सगळे मी प्लेटी एकत्र करून ते ट्रॉलीमध्ये लावून ठेवल्या. त्यानंतर वाट्या वाट्या मी एका साईडला काढून ठेवल्या, छोट्या प्लेटी वगैरे आणि सगळे चमचे वगैरे सगळे एकत्र करून सगळं सुकल्यानंतरच मी असं लावून ठेवते सगळं ट्रॉलीमध्ये. कारण ओले भांडे जर ट्रॉलीमध्ये थोडेसे जरी ओलसर आता ठेवले ना, कारण पावसाळा चालू आहे, तर लगेच कुंबट वास यायला चालू होतो आणि त्यामुळे एकदम असं पावसाळ्यामुळं ना असं घाण वाससुद्धा सुटतो किचनमध्ये आणि वातावरण खराब होतं. आता इथे मी जे भांडे जेवणं करून आमचे झालेले आहेत त्यातलं जे जेवण उरलेलं आहे, थोडीशी सुकी भाजी उरली आहे, त्यातली मी थोडीशी वाटीत काढूनच ठेवली आहे त्या त्यामधली सगळी. आणि असे भांडे मी काढून घेते, जे काही उरलेलं असेल ते काढून घ्यायचं, झाकून ठेवायचं. आणि ते भांड्यामधलं जे खरकट आहे ते आता एकत्र एका टोपामध्ये मी पातेल्यामध्ये ते खरकटे भांडे आधी मी धुवून घेते, ज्यातले सगळे भाताचे डाळीचे सगळे कण वगैरे सगळे त्या पाण्यामध्ये येतात आणि मी ते पाणी गाळून घेते आणि त्यानंतर मग मी त्या चाळणीतून पा जो कचरा अडकतो तो मी पिशवीमध्ये डस्टबिनमध्ये टाकून देते. आणि माझ्या बेसिनमध्ये सुद्धा बारीक अशी चाळणी मी लावलेली आहे, जे करून जेणेकरून आपला थोडासुद्धा कचरा बेसिनमध्ये जाणार नाही याची मी योग्य काळजी नेहमी घेते. कारण बेसिन जर चॉकअप झाली ना तर खूप प्रॉब्लेम होतो आणि आपल्या किचनमध्ये वास सुटतो, कॉक्रोच होतात, किडे होतात आणि हे मग आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. तर म्हणून ना अजिबात बेसिनमध्ये कधीच कचरा जाऊ द्यायचा नाही, खरकटं वगैरे जाऊ द्यायचं नाही. सगळे भांडे आधी खरकटे एका पातेल्यात धुवून घेऊन ते चाळून घेऊन कचरा काढून घ्यायचा आणि मगच भांडी पुन्हा घासायला घ्यायचं. त्याने काय होतं ना, भांडे पटापटसुद्धा घासून होतात आणि वेळसुद्धा लागत नाही. आता हे भांडे ओले झाले ना, त्या कचरा पण आपण त्यातला सगळा खरकटं काढून घेतले तर ते एकदम पटकन घासले जातात आणि ते ओले असल्यामुळे ना काही सुकले जरी असले तर ते भिजून निघून जातं आपण एक हात फिरवला की. तर इथे माझे भांडे सगळे घासून होत आहेत. इथे भरपूर पडले तरी मी दो तीन वेळा दिवसातून भांडी घासते, दुपारचे, सकाळचे आणि संध्याकाळचे. दुपारच्या जेवणानंतरचे, सकाळचे नाश्त्यानंतरचे आणि संध्याकाळच्या जेवणानंतरचे. तरी माझे असे इतकेच भांडे पडतात, कारण मुलं आहेत, मुलं वरवर भांडी काढत राहतात आणि त्यामुळे भांडी अशी पडत असतात. मग भांडी जर कंटाळा न करता लगेच जेवण झालं की पटकन उचलायची आणि पटकन घासायला घ्यायची, म्हणजे ना ते कधी होऊन जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि भांड्यांचा अजिबात कंटाळासुद्धा येत नाही. आणि जर समजा आपण जेवण करून थोडा वेळ आराम क आरामात बसलो किंवा टी व्ही बघतोय आणि टी व्ही बघत बघत किंवा भांडे असेच ठेवून आपण गप्पा मारतोय वगैरे किंवा आपण सोप वगैरे खात बसतो, असं काहीतरी करत थोडासा जरी वेळ केला ना पुन्हा भांड्यांना उशीर होतो. आणि नंतर एकदा उशीर झाला की संध्याकाळची भांडी तर खूप जीवावर येतात घासायला माझ्या तरी. म्हणून मी काय करते, संध्याकाळचं जेवण झालं की पटकन उठते आणि थोडासुद्धा आळस न करता, आला जरी असेल आळस तरी आधी मी भांड्याकडंच पळते, कारण भांडी एकदा झाली ना की मग किचन व्यवस्थित क्लीन करून घेता येतं आणि सगळे कामं उद्याची आपल्याला तयारीसुद्धा करायला वेळ भेटतो संध्याकाळी आणि आपण लवकर झोप झोपायलासुद्धा आपल्याला लवकर भेटतं. म्हणजे सगळं उद्याचं रुटीन आपलं सुरळीत होण्यासाठी फार मदत होते जर आपण पटकन भांडे घासायला घेतलो जेवणाच्या नंतर तर. तर मी असंच सकाळी आणि दुपारीसुद्धा करत असते. तर इथे आता माझी भांडीसुद्धा सगळी झाली आहेत घासून आणि इथे आता मी बेसिनसुद्धा घासून घेते. रात्रीचं ना बेसिन खूप छान असं क्लीन करून ठेवायचं आणि दिवसासुद्धा मी करते, पण प्रत्येक वेळी मी असं बेसिनला घासून घेतेच, हात फिरून घ्यायचा आणि त्यामुळे ना बेसिन आपली नेहमी अशी क्लीन राहते, अजिबात वास वगैरे येणार नाही आणि कॉक्रोचसुद्धा तुमच्या घरात अजिबात होणार नाहीत, कारण आपल्या बेसिनला आपण नेहमी स्वच्छ ठेवत गेलो ना तर त्यामध्ये अजिबात काही किडे वगैरे होण्याची शक्यता अजिबात राहणारच नाही. आणि बेसिनमध्ये संध्याकाळी जे आपण सगळे घासून ठेवलं की चाळणी वगैरे सगळंच घासून ठेवायचं आणि त्या म भांड्याच्या घासण्यासुद्धा मी घासून ठेवते, नळ वगैरे घासते, सगळं क्लीन करून झालं की त्यामध्ये एक झाकण भरून मी जे आपलं फिनाईल असतं फरशी पुसायचं किंवा लायझॉल, डेटॉल काही तुमच्याकडे जे तुम्ही लिक्विड वापरता ते मी बेसिनमध्ये टाकते आणि सोबत एक डांबर गोळीसुद्धा नेहमी बेसिनमध्ये राहिली पाहिजे, त्याने ना अजिबात आपल्या बेसिनमधून घाण वास येणार नाही आणि किडेसुद्धा होणार नाहीत. आणि रात्रीचं एक दोन दिवसातून तीन दिवसातून मी त्याच्यामध्ये फिनाईल किंवा डेटॉल मी टाकतच असते, जेणेकरून अजून आपली बेसिन स्वच्छ राहते आणि वाससुद्धा येत नाही बेसिनमध्ये. तर आता इथे मी सगळी बेसिनची क्लिनिंग केलेली आहे आणि आता ओटासुद्धा सगळा साफ करून घेतला आहे. आणि आता हे भांडे जे घासलेले आहेत ते रात्रभर मी अशीच ठेवून देते. आता ओटा वगैरे साफ केला आहे, गॅस साफ केलेला आहे, सगळं किचन खालचं पुसून घेतले, त्यामुळे मी फॅन लावला आहे आणि फॅनला मस्त असे भांडे पण सुकतील आणि पूर्ण किचन माझं सुकेल. एक पाच दहा मिनटं मी फॅन चालू ठेवून बंद करणार आहे आणि रात्रीचं सगळं लाईटी वगैरे बंद करूनच मी झोपायला जाते, फॅन वगैरे बंद करून बाहेरचे. तर सगळी क्लिनिंगची किचनची झालेली आहे माझ्या, इथे बघू शकता एकदम छान प्रसन्न वाटतं. संध्याकाळची का आपण जर क्लिनिंग करून ठेवली ना किचनची तर सकाळी सकाळच्या कामांना आपल्याला बिलकुल आळस येत नाही आणि एकदम उत्साहाने सकाळची कामंसुद्धा आपली केली जातात. तर अशा पद्धतीने माझं सगळं काम झालेलं आहे किचनचं आणि आता मी फॅनसुद्धा बंद केला आणि लाईट बंद केलेली आहे. आणि तरी आता मी जात आहे बाकीची कामं इकडं बेडरूममध्ये अंथरूण वगैरे सगळं साफ करायला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.